नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि झाली का तुमची दिवाळी? तर मी आता चाललेली आहे मुळचंदमध्ये. माझ्या साड्या राहिलेल्या आहेत, सो मी तेच आणायला चालली आहे. पिको फॉलसाठी दिले होते त्यांना आणि तिथेच घेतली दिले होते, सो तेच आणायला चाललेली आहे. आणि बघू शकता वातावरण खूप छान आहे, खूप मस्त आहे वातावरण. थोडी ट्रॅफिक लागलेली आहे आता, बघू शकता.
मॅडम वापरू नका.
हा हा, हडपसर हडपसर मित्रांनो, हडपसर बघा, हडपसर हडपसर सर्व मोकळे झालेलं आहे. एक जोक झाला मित्रांनो, पण सांगू शकत नाही काय. गॉड, कसे कसे लोक असतात ना, विचित्र. मी आलेली आहे डीपी रोडला. काहीतरी पोटपूजा करणार आहे, सो चला आता आपण नाश्ता करूया. तिरुमला,
तिरुपती.
तिरुपती नाही, तिरुमला, तिरुमला.
20.
तर मित्रांनो बघा, आत्ता वाजले 3 आणि मी 3 वाजता नाश्ता करायला आले तिरुमलामध्ये.
शर्म भी नहीं आ रही.
Idli vada, idli vada mix order केलेला आहे. मला असं सांबर त्याच्यात फ्लेवर आला, सांबरचा फ्लेवर आला पाहिजे. ते काट्याच्या चमच्यात येत नाही. हे असं खाल्ल्यावर ह्याच्यात काय फ्लेवर येत नाही मित्रांनो सांबरचा, त्यामुळे आपल्याला असा चमचा पाहिजे. दाखवते आता मी कसे खाते.
कसं आहे हे बघा, असं फ्लेवर यायला पाहिजे सांबार. छान आहे. चटणी.
तुला ते रेड पाहिजेत ना? सांबार करतात सांग.
मस्त आहे.
घ्यायचे का फ्रँचायझी?
फ्रँचायझी नको.
आपण हॉटेलला मध्ये घुसत नाही. यावेळेस आपलं मोठं भांडण त्यावर.
हा,
आता गप असं.
फ्रँचायझी घ्यायची होती पण थंड दिले सांबार, गरम नाही, त्यामुळे नाही घेणार. <laughs> कोणाकोणाला आवडते इडली? मला तर खूप आवडते बघा इडली.
चांगलं आहे ना?
छान आहे. वडा.
वडापाव, वडा.
बाहेरचं जास्त खाऊ नका मित्रांनो, खावा पण हे असं काहीतरी खावा, नॉर्मल इडली, डोसा, पाव वगैरे खाऊ नका बाहेरचं, चांगलं नसतं. सगळ्यात बेस्ट साऊथ इंडियन नाश्ता.
सगळ्यात बेस्ट महाराष्ट्र मित्रांनो.
महाराष्ट्रीयन जेवणासाठी ठीक आहे ना, नाश्त्यासाठी साऊथ इंडियन बेस्ट ऑप्शन. पाव अजिबात खाऊ नका बघा, बेकार.
स्वतः काल पाव खाल्ले, वडल्या चार.
हे बघा मित्रांनो सांबार. चपाती चुरून खाल्ली असती असली तर. आहे का इथे चपाती?
सांबर पार्सल घ्या ना, घरी चपाती बनवू, पांढरी चटणी आणि हे. कशाला इडले तर खाते मग.
हो.
सांबर आणि खोबऱ्याची चटणी पार्सल घ्या 1 किलोभर.
सांबर संपलंय म्हणून सांबर मागितलं. तर हे बघा, अख्खं ओतलं त्यांनी असं. मग ह्याच्यात भाकरी चपाती चुरून खायला बेस्ट आहे बघा. तर कोणी येत असेल इथे तर घेऊन या पार्सल घरातून, भाकरी चपाती आणि मस्त चुरून खा ह्याच्यामध्ये, कारण इथे सांबर खूप देतात. तर मित्रांनो, झालेला आहे नाश्ता. छान होता नाश्ता, एक नंबर.
माझ्या गाडी बघ.
तर मित्रांनो, फायनली नाश्ता झालेला आहे आणि आता चहा पिणार आहे. चहा मला फार आवडतो, त्यामुळे दुपारचे 2-3 वाजले तरी चहा पिते मी.
ए घे ना,
हे फार चुकीचं आहे, पण चहा खूप आवडतो मला आणि ॲसिडिटी पण होते मला, आणि तरी मी चहा नाही बंद करू शकत.
घे ना. ए पित्ताला चहा भारी असतो, पित्ताला चहा चांगला असतो, घे. त्यासाठी खूप भारी असतो चहा, घे घे.
असं काही असेल की चहा बंद करण्यासाठी तर मला सांगा. हे बघा चहा, तिरुमलाचा चहा, जय तिरुमला भवानी. बघते चहा कसा आहे.
मित्रांनो, एक नंबर क्वालिटी बाप्पा चहा.
छान आहे, खरंच चांगला आहे. कोणाकोणाला चहा आवडतो बरं माझ्यासारखा? बघा ना, दुपारचे 3 वाजलेत तरी मी चहा म्हणजे होत नाहीये बंद, काय करू सांगा.
तसंच बाहेर एक मैं रोशन पोल वाला गायब हो गया, वो भी ग्रुप में, मतलब ग्रुप में.
ऐड कर रहा है भाई, एक से कॉल कर रहा है, फिर मेल.
लाईट गेली यार, गरम होते आता. चला लवकर. मित्रांनो, तुम्हाला चहा प्यायची ट्रिक सांगते मी तुम्हाला. तर सर्वजण इकडून चहा पितात आणि इकडून पितात आणि मी असं पित नाही बरं का, मी असं पित, म्हणजे असं, म्हणजे इकडून कोणीच नाही पित, त्यामुळे मी पिते आणि इकडून इकडून बाकीचे पितात ना. सो तर कोणाला असं आवडत नसेल माझ्यासारखं तर असं चहा प्यायचं आहे की नाही आयडिया? थोडं अवघड आहे असं पिणं, पण
पण अंगात मस्ती, बाकी काय.
<laughs> मस्ती नाही. सर्वजण बघा ना इकडून तोंड लावून पितात, इकडून पितात, म्हणून मी इकडून पिते. वेगळं काहीतरी केलं पाहिजे हो. तसं काय नाही, मला आवडत नाही असं चहा पिणं, कोणी पण इकडून तोंड लावतं इकडून, त्यामुळे मी असं पिते. इकडं कोणीच तोंड लावत नाही बघा इकडं. झाला चहा पिऊन, छान होता चहा, मस्त आवडला मला. हे बघा DP road. तर मित्रांनो आता मी निघाली आहे घरी. अजून एक काम आहे माझं, तेवढं करून मग घरी. स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं. दिवाळी संपली तरी मुळचंदची गर्दी काही कमी होत नाही. हे बघ ती गर्दी गाडीतच जायचं. पाऊस येतोय मित्रांनो, बघा.
मी शिकेल ना साडी घालायला, येत नसली तरी. <laughs> हो? हा, शिकेल मी नक्की. जमत नाही साडी घालायला, पण मी साड्या घेतलेले तर मी शिकेल. मित्रांनो, पाऊस येते, रॉंग साईडने चाललोय. पटकन जाऊ म्हटलं घरी, कारण पाऊस आला तर माझ्या साड्या भिजतील ना नवीन, म्हणून चाललोय पटापट घरी. गेला पाऊस. हे बघा, पडला. किती मोठा पाऊस येतोय. आणि कसला काय, चार थेंब पडले आणि बंद झालं. आणि आता बघा ऊन पडले. Cotton king.
बघा मित्रांनो,
<laughs> झाली आता बंद आता हा. आहे मी घरापाशी, 5 मिनिटात घरी जाईल. आणि हे बघा, एवढ्या छान साड्या घेऊन मला काही दिवाळीत घालायला भेटलं नाही, कारण ते रेडी नव्हते ब्लाऊज वगैरे त्यामुळे, आणि पिको फॉल पण नव्हत्या साड्यांना. आणि त्यांनी डायरेक्ट बोलले की 24ला वगैरे भेटेल, 24-25. सो आज फायनली माझ्या हातात दिवाळीची साड्या आलेल्या आहेत. आणि बघू नंतर कधी घालूया. दिवाळी तर संपली आता. तर मित्रांनो, आता मी आलेली आहे आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.